Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगचा अभिमान सीए अभिमान माळींचा वाजत गाजत सत्कार. गावभर जल्लोष, मिरवणूक आणि कौतुक सोहळ्याने रंगले वळसंग. अभिमानाने उंचावली वळसंगची मान, अशा घोषणांनी आज गाव दुमदुमले. सीए परीक्षेत कोल्हापूर विभागातून द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या अभिमान गुरुबाळ माळी यांच्या सन्मानार्थ शनिवार आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वळसंगमध्ये उत्साहपूर्ण सोहळा पार पडला. गावातील प्रमुख चौकात उभारलेला अभिनंदन फलक, तासनतास चाललेली वाजत गाजत मिरवणूक, स्वागतासाठी जमलेले ग्रामस्थ आणि शाळेत रंगलेला सन्मान सोहळा या सर्वांनी गावात आनंदाचे वातावरण निर्माण केले. हा कार्यक्रम वळसंग ग्रामपंचायत, श्री हनुमान new English school, Bhimrao Jyoti Chavan credit society तसेच विविध उद्योग समूहांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूलमध्ये झालेल्या प्रमुख समारंभात धोंडाप्पा बिराजदार, माजी चेअरमन, केंचराया शिक्षण प्रसारक मंडळ आणि माजी सरपंच महादेव माळी यांच्या हस्ते, तर ग्रामपंचायत सरपंच पूजा रमेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली अभिमान माळी यांचा शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. समारंभाला मोठ्या संख्येने नागरिक, मान्यवर, शिक्षक, माजी विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. सकाळी साडेनऊ वाजता अभिमान माळी यांचे गावात आगमन होताच स्वागतासाठी मोठी गर्दी जमली. तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आप्पा यादव, तमन्ना मासाळ, महादेव सायार, दुंडाप्पा कुंभार, इरगोंडा बिराजदार, मेहबूब काकतीकर, रमेश माळी आदींनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यानंतर वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ग्रामदैवत केंजराया देवस्थानातही अभिमान यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात अभिमान माळी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत म्हटले, अभ्यासात सातत्य, प्रामाणिकपणा आणि आपल्या प्रयत्नांनी आईवडिलांना सन्मानाचे व्यासपीठ मिळवून देणे हेच जीवनातील सर्वात मोठे यश आहे. सरपंच पूजा रमेश माळी म्हणाल्या, अभिमान माळी यांनी कोल्हापूर विभागात द्वितीय क्रमांक मिळवून वळसंगचे नाव उज्ज्वल केले. हे संपूर्ण गावासाठी गौरवाचे क्षण आहेत. पत्रकार गुरुबाळ माळी यांनीही आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, मी ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत माझ्या मुलांचा सत्कार होत आहे. यापेक्षा मोठा आनंद कोणता? धोंडाप्पा बिराजदार, वसंत यादव यां आणि मुख्याध्यापक गणी काकतीकर यांनी सांगितले की पस्तीस वर्षापूर्वी गावचे सुपुत्र एस व्ही माळी यांनी सी ए होऊन आदर्श निर्माण केला. आज अभिमान माळी यांनी त्या गुणवत्तेच्या परंपरेला नवी झळाळी दिली. कार्यक्रमाला संजय शिंदे, भीमसेन माळी, कृष्णा टिळे, विश्वनाथ माळी, महादेव चव्हाण, गोपाल बिराजदार, ग्रामविकास अधिकारी पैगंबर नदाफ, राजू वनखंडे, दीपक चव्हाण, बापू पाटील, केंचराव कांबळे, अमोल कांबळे, सतीश मुचंडी, मारुती कोळी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिमान माळी यांच्या यशामुळे वळसंग गावाचा नावलौकिक आणखी वाढला आहे. गावातल्या तरुणांसाठी हे प्रेरणादायी उदाहरण ठरले आहे.
वाट पाहत आहोत ते म्हणजे आजचे सत्कार मूर्ती अभिमान गुरुबाळ माळी यांनी जिद्दीनं सी एची परीक्षा देऊन कोल्हापूर विभागामध्ये द्वितीय क्रमांक पटकवला. त्याच्या पाठीमागचा त्यांचा संघर्ष, त्यांनी अभ्यास कसा केला, त्याच्याबरोबर अभ्यास करत असताना त्यांना कोणकोणत्या अडचणी आल्या, त्यांच्यासमोर नेमका आदर्श त्यांनी कोणता ठेवला, हे त्यांच्या तोंडून आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. आजचे सत्कार मूर्ती अभिमान गुरुबाळ माळी यांना अशी विनंती करतो की त्यांनी आमच्या मुलांच्या समोर आपले विचार व्यक्त करावे.
नमस्कार. सर्वात पहिला वळसंग गाव व न्यू हनुमान इंग्लिश स्कूल यांचं खूप खूप आभार. इतका मान सन्मान, इतका सत्कार आयुष्यात कधीच पाहिला नव्हता, त्यामुळे वळसंग गावचे खूप खूप आभार. अं, आज असं झालंय की आई, वडील आणि मी एकाच व्यासपीठावर बसलोय, यापेक्षा सुख अजून काय हवं आयुष्यात. तर इथल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना मी विनंती करेन, आता कितीही मजा करा, बट पुढील पाच वर्षात तुम्ही ह्याच शाळेत ह्याच व्यासपीठावर तुमच्या आई वडिलांसोबत बसा. यापेक्षा काही सुख आयुष्यात तुम्हाला लाभवणार नाहीये. माझे काका आहेत, आत्या आहेत, ज्यावेळी वडील बोलत होते त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून असं झालं की आपण फक्त आपल्यासाठी नाही तर आपल्या गावस्थांसाठी, आपल्या आई वडिलांसाठी एखादी गोष्ट जी मिळवून देतो त्यापेक्षा कुठलीच गोष्ट आयुष्यात चांगली नसते किंवा मानसन्मानाची नसते. तर तुम्ही आठवी नववी दहावीला असाल, उद्या जाऊन तुम्ही कॉलेजला जाईल, तुमच्या भविष्यासाठी तुम्ही तुमचे करिअर निवडाल. त्यासाठी मी असं म्हणेन की तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा, खेळ असो, अभ्यास असो, बट तुम्ही अव्वलच व्हा, त्यात दुसरा क्रमांक ठेवूही नका आयुष्यात. कारण असं आहे की आपल्या आईवडिलांनी अभ्यासासोबत कष्टही केलेलं आहे. त्यांच्या हातात पुस्तक एका हातात आहे, दुसऱ्या हातात कामाचं हे आहे, बट आपल्याला फक्त पुस्तक आणि आपण, बाकी काही नाहीये. त्यामुळे कारण काही नसलं पाहिजे. रोज दहा तास अभ्यास करा, खेळ करत असेल तर रोज दहा तास खेळा, पण आयुष्यात यशस्वी व्हा. व मी एक सांगेन की सात वर्षापूर्वी माझी दहावी झाली होती, त्यावेळी ह्याच शाळेमध्ये माझा सत्कार केला होता आणि सात वर्षानंतर पुन्हाही संधी मिळाली की मी आज सी ए झालो आणि त्याच शाळेत पुन्हा सत्कार होतोय, याचा खूप अभिमान वाटतो मला.
दुसरं असं सांगेन की तुम्ही ज्यावेळी दहावी व्हाल त्यावेळी दहावी झाल्यानंतर किंवा पुढील आयुष्यात कधीही काही लागलं असेल, कोणतंही मार्गदर्शन लागत असेल, मी माझा नंबर सरांना देऊन ठेवतो. कधीही कॉल करा मला, मला करा किंवा वडिलांना करा, मी नेहमी असेल तुमच्यासोबत. आणि धन्यवाद, मी बोलू नाही शकत आहे खूप. Thank you.
जो कार्यक्रम आहे अतिशय वळसंग नगरीतील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला आनंद निश्चितच होणार आहे, झालेला आहे. अशा या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित अभिमान.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.